श्री गणेश पुराण कथासार अध्याय 37. धूम्राक्ष, जघन, मन्यू, दंतूर आदी दैत्यांचा वध. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, कश्यप ऋषी पूर्वीपासूनच काशीराजांकडील धर्मकार्याचे पौराहित्य करत होते. एके दिवशी ते राजा कश्यपांकडे आले व म्हणाले, मुनिवर्य, माझ्या पुत्रांचा विवाह ठरला आहे. या मंगल कार्यात तुम्हीच पौराहित्य करावे अशी माझी विनंती आहे. ते म्हणाले, राजा, या चातुर्मासात मी यज्ञ करणार आहे. तसा संकल्प आधीच केलेला असल्यामुळे मी स्थान सोडून येऊ शकत नाही. म्हणून या कार्यात माझ्या पुत्रांचे साहाय्य घ्या. त्यांचे म्हणणे काशीराजांनी मान्य केले. 7-8 वर्षाच्या महोत्कटांना बरोबर घेऊन ते आपल्या सैन्यासह स्वस्थानी निघाले. वाटेमध्ये एक अरण्य होते. त्या अरण्यात धूम्राक्ष नावाचा एक दैत्य झाडाला उलटे टांगून घेऊन 10,000 वर्षापासून तपश्चर्या करत होता. नरांतकाचा तो चुलत बंधू धूम्रसेवन करून राहत असे. काशीचे राजा त्या अरण्यातून मार्गक्रमण करू लागले. योगायोगाने त्याच वेळी धूम्राक्षाची तपश्चर्या फळास आली. त्याच्यावर प्रसन्न होऊन सूर्याने एक दैदिप्यमान अस्त्र पाठवले. कोणाचाही लीलया संहार करू शकेल असे ते महाप्रलयकारी अस्त्र वेगाने खाली येऊ लागले. त्या अस्त्राकडे महोत्कटांचे लक्ष गेले. ते धूम्राक्षाच्या हाती लागले तर तो त्रिभुवनाला त्राही त्राही करेल याची त्यांना कल्पना आली. त्यांनी उड्डाण करून ते अस्त्र पकडले आणि त्याच अस्त्राने त्याचा वध केला. त्याची किंकाळी ऐकून त्याचे जघन आणि मन्यू हे दोन पुत्र तिथे धावत आले. आपल्या मृत पितापाशी काशीराजा आणि एक ब्राह्मण बटू उभे असलेले पाहून ते दोघेही संतापाने बेभान झाले. ते राजावर धावून गेले व म्हणाले, दुष्ट कृतघ्न, हे तुम्ही काय केलेत? नरांतक तुम्हाला ठार करणार होता. त्या भीषण प्राणसंकटात या आमच्या पित्यानेच मध्यस्थी करून तुम्हाला वाचवले. त्या उपकाराची तुम्ही अशी परतफेड कराल असे आम्हाला कधीच वाटले नाही. आता तुम्ही जिवंत राहत नाही. ते ऐकून काशीराजाच्या सर्वांगाला भीतीने घाम फुटला. घशाला कोरड पडली. ते म्हणाले, दैत्यपुत्रांनो, माझ्यावर रागवू नका. माझ्या पुत्रांचे लग्न ठरले आहे. त्यासाठी ह्या लहानग्या कश्यपपुत्रांना घेऊन मी माझ्या वाटेने जात होतो. तेवढ्यात या बटूंनी तुमच्या पित्यांचा वध केला. म्हणून तुम्हाला जी काही शिक्षा करायची असेल ती यांना करा. मी निर्दोष आहे. तेव्हा जनक आणि मन्यू महोत्कटांकडे क्रोधावेगाने पाहू लागले व शस्त्र उगारून त्यांच्या अंगावर धावले. त्यांचा पवित्रा पाहून महोत्कटांनी मोठी गर्जना केली. त्या निनादाने दशदिशा दुमदुमल्या. मग त्यांनी इतक्या जोराने श्वास सोडला की त्याच्या झोताने ते दोघे आकाशात उंच भिरकावले गेले.
ते नरांतकाच्या नगरातील एका घरावर पडले आणि जागीच ठार झाले. त्यामुळे तिथे एकच घबराट माजली. दूतांकडून ते वर्तमान समजताच नरांतकाने काशीराजांना व महोत्कटांना अटक करण्यासाठी आपले 1000 सैनिक पाठवले. तेव्हाही महोत्कटांनी केलेल्या गर्जनाच्या निनादाने बहुतेक सैनिक गारद झाले. जे कोणी वाचले त्यांनी सदर घटनेबद्दल नरांतकाला सांगितले. ते वर्तमान ऐकून नरांतक अतिशय संतापला. त्याने आपल्या सेनापतींना त्वरेने बोलावून घेतले व म्हणाला, तुम्ही कश्यपपुत्रांना धडा शिकवा. काशीराजाच्या नगरात मोठे उत्पात घडवा. त्याच्या पुत्रांना दिसताक्षणी ठार करा. इकडे महोत्कटांना घेऊन काशीराजा आपल्या नगरात प्रवेशले. लोकांनी त्यांचे उत्साहाने स्वागत केले. प्रधानांनी सन्मुख जाऊन त्या दोघांचे पूजन केले. वाजत गाजत मिरवणूक निघाली. महोत्कटांना पाहण्यासाठी लोक ठिकठिकाणी दाटीवाटीने उभे होते. त्यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. सुवासिनींनी त्यांना पंचारत्यांनी ओवाळले. त्या समयी त्यांच्यामध्ये कोणाला रुद्रांचे, कोणाला श्रीहरींचे, कोणाला बलाढ्य वीरांचे तर कोणाला ब्रह्मत्वाचे दर्शन झाले. अर्थात ज्याचा जसा भाव असेल तसे त्याला दर्शन घडत होते. पुढे नगरातील मुलांनी महोत्कटांना त्यांच्यासमवेत खेळण्यासाठी खूप आग्रह केला. त्यांना त्यांचे मन मोडवेना. त्या बालकांमध्ये दंतूर आणि विंधर हे दोन दैत्य रूप पालटून आले होते. खेळता खेळता त्या दोघांनी महोत्कटांना दोन्ही बाजूंनी आवळून ठार मारण्याचा जोरदार प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी स्वतःला सोडून त्या दुष्टांना इतके घट्ट आवळले की त्यांच्या हाडांचा चक्काचूर झाला. गतप्राण होऊन दोघेही खाली कोसळले. त्यांची महाकाय कलेवरे पाहून लोकांच्या छातीत धडकीच भरली. त्यावेळी पतंग आणि विद्युत हे दोन दैत्य वायुरूपाने महोत्कटांचा घात करण्यास आले. त्या वेगवान झंझावातामुळे प्रचंड धूळ उडाली. मालमत्तांचे मोठे नुकसान झाले. महावृक्ष उन्मळून पडले आणि लोकांमध्ये एकच घबराट पसरली. त्या सर्वांना दिलासा देऊन महोत्कटांनी त्या राक्षसांना गाठले आणि त्यांचे गळे दाबून एकेका मुष्टीनेच त्यांना गारद केले. मिरवणूक पुढे जात होती. तेवढ्यात एक दैत्य मोठ्या दगडाच्या रूपाने रस्ता अडवून बसला. लोक संभ्रमात पडले. इथे आधी काहीच नव्हते, मग हा दगड अचानक कुठून आला अशी कुजबूज सुरू झाली. महोत्कटांनी त्याला ओळखले आणि आपल्या अंकुशाने त्या दगडाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या. तो राक्षस छिन्नभिन्न होऊन विखरून पडला. अशा प्रकारे राजधानीत प्रवेश केल्यापासून महोत्कटांनी 5 दैत्यांना यमलोकी धाडले. हे सर्व लोकांसमोरच घडले. त्यामुळे ते गजाननाचा अवतार आहेत अशी त्यांची खात्री झाली. त्यांनी जयजयकारांच्या गर्जनेत त्यांना राजप्रासादात नेले. काशीराजांनी त्यांची पूजा केली. त्यांची उत्तम व्यवस्था ठेवली. दुसरा दिवस उजाडला.
धर्मदत्त नावाचे एक ब्राह्मण राजांना भेटण्यासाठी आले. ते म्हणाले, भूपती, मी कश्यपांचा मित्र असून महोत्कटांना आमच्या घरी नेऊ इच्छितो. कृपया परवानगी द्या. त्यांनी महोत्कटांना बोलावून घेतले. त्यांना पाहून त्या ब्राह्मणांना फार आनंद झाला. ते म्हणाले, बाळ, मी तुमच्या पिताजींचा परम मित्र आहे. मी तुमच्याविषयी खूप ऐकले आहे. तुम्ही गणपतींचे अवतार आहात अशी माझी पूर्ण श्रद्धा आहे. म्हणून तुम्ही माझ्या घरी आलात तर मला समाधान वाटेल. त्याची विनम्रता आणि भक्तिभाव पाहून महोत्कटांना संतोष वाटला. काशीराजांची संमती घेऊन ते त्यांच्यासमवेत निघाले. मार्गामध्ये कामासूर आणि क्रोधासूर हे दोन दैत्य रूप पालटून एकमेकांशी भांडत होते. तो तंटा विकोपाला जाऊन दोघेही हातघाईवर आले आणि वेगाने महोत्कटांवर आदळले. ते पाहून लोक भयभीत होऊन पळू लागले. महोत्कटांना त्यांचा राग आला. त्यांनी दोघांचेही पाय धरले, त्यांना गरागरा फिरवले आणि दाणकन खाली आपटले. मस्तकांचा चुराडा होऊन त्यांनी क्षणार्धात श्वास सोडला. मरताना ते राक्षसी देहात प्रकट झाले होते. त्यांना ओलांडून महोत्कट पुढे निघाले. तोच समोरून एक मदोन्मत्त हत्ती प्रचंड चीत्कार करत त्यांच्या अंगावर धावून आला. घाबरलेले धर्मदत्त रस्त्याच्या कडेला पळाले. महोत्कटांनी उंच उडी घेऊन त्या हत्तीचे गंडस्थळ गाठले आणि सर्व सामर्थ्यानिशी आपल्या हातातील अंकुश त्याच्या मस्तकात घुसवला. त्याचा विशाल देह निष्प्राण होऊन खाली कोसळला. त्यावेळी त्यांचे बलाढ्य राक्षसात रूपांतर झाले होते. लोकांनी त्याच्याभोवती मोठी गर्दी केली. ते महोत्कटांच्या पराक्रमाचे कौतुक करू लागले. तो प्रताप पाहून धर्मदत्त थक्क झाले. त्यांनी महोत्कटांना आपल्या घरी नेले. जृंभा ही धूम्राक्ष दैत्याची पत्नी. ती धर्मदत्तांच्याच परिचयाची एक स्त्रीचे रूप घेऊन तिथे उपस्थित होती. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर ती सुगंधी तेल घेऊन महोत्कटांपाशी आली. ते तेल नसून विष होते. ती म्हणाली, बाळ, तुम्ही खरोखरच थोर आहात. धन्य तुमचा पराक्रम, धन्य तुमचे माता-पिता. त्यांची पुण्याई थोर म्हणूनच त्यांना तुमच्यासारखे पुत्र झाले. या 2 दिवसात दैत्यांशी दोन हात करून तुम्ही थकून गेला आहात. म्हणून मी तुम्हाला सुगंधी तेल लावते, तुमचे अंग रगडते. मग तुम्ही ऊन पाण्याने आंघोळ करा, म्हणजे तुमचा श्रमपरिहार होईल. महोत्कटांनी तिचे कपट ओळखले होते. पण ते काहीच बोलले नाहीत. ते मुकाट्याने तिच्या पुढ्यात बसले व तेल लावून घेऊ लागले. तेव्हा ते विष त्यांच्या अंगात न भिनता तिच्याच अंगात भिनू लागले. तो दाह असह्य होऊन ती जमिनीवर गडबडा लोळू लागली. त्यांनी जवळच असलेला नारळ तिच्या डोक्यात आपटला. ती रक्तबंबाळ होऊन मरून पडली. ती राक्षसीण आहे हे कळताच धर्मदत्तांचे सर्वांग शहारले. ते भीतीने घामाघूम झाले. हे वृत्त समजताच काशीराजा स्वतः तिथे आले. त्यांनी महोत्कटांना प्रासादात नेले व त्यांच्या सुरक्षिततेसाठी चोख बंदोबस्त ठेवला. आतापर्यंत घडलेले सर्व प्रकार पाहून आपल्या पुत्रांचा विवाह विनाविघ्न संपन्न होईल की नाही याविषयी काशीराजांच्या मनात चिंता उत्पन्न झाली.
त्यांनी आपल्या मित्रांशी विचार विमर्श केला तेव्हा त्यांनी अजून 2 आठवडे वाट पाहावी असा सल्ला दिला. त्याच रात्री आणखी एक संकट उद्भवले. नरांतकांचे व्याघ्रमुख, ज्वालामुख आणि दारुण हे 3 दैत्य नगरात प्रवेशले. त्यांच्यापैकी एकाने नगरातील घरांना आगी लावण्यास सुरुवात केली. दुसऱ्याने ती भडकावली. त्यामुळे मोठा हाहाकार माजला. भयभीत झालेले लोक सैरावैरा पळू लागले. तिसरा दैत्य त्यांना भक्षण करू लागला. ते वर्तमान दूतांनी राजांना सांगितले. तेवढ्यात राजवाडाही आगीने वेढला. ती आग विझवण्याचा सेवकवर्ग आटोकाट प्रयत्न करू लागला. महोत्कटांना घेऊन राजा त्वरेने बाहेर पडले. नागरिकांचे हाल पाहून ते अतिशय दुःखी झाले होते. ही सर्व दैत्यांची करणी आहे हे महोत्कटांच्या लक्षात आले. तोच व्याघ्रमुख समोरून आला. त्याने महोत्कटांना गिळून टाकले. तेव्हा त्यांनी विशाल रूप घेऊन त्याचे पोट फाडले आणि अग्नी आणि वायूच्या रूपाने उत्पात घडवणाऱ्या अन्य 2 दैत्यांनाही गिळून टाकले. त्यांनी नगरावर एक दृष्टी टाकली तर काय आश्चर्य, ते पूर्वी होते तसेच झाले. ते महान सामर्थ्य पाहून लोकांनी त्यांचा उत्स्फूर्त जयजयकार केला. काशी राजांवर व त्याच्या नगरावर जी संकटे आली त्यांचे कारणही महोत्कटच होते आणि त्याचे निवारणही करणारे तेच होते. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 37 समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.